असा तिहेरी संगम असलेला govinda pathak, छत्रपती govinda pathak.
उपनगर म्हटलं की तुमच्या हंडीची नेहमी चर्चा असते, यावेळी हंडीचं वैशिष्ट्य काय?
ह्यावेळीची जी आपलं दहीहंडी उत्सव आहे ते महिलांना प्राधान्य देणारं, महिलांना प्रोत्साहन देणारं यावर्षी आपण करत आयोजित केलेलं आहे. आणि आपण पाहाल तर आमच्या मतदारसंघामध्येच अगोदर 3 mahila govinda pathak होते आणि आज या ठिकाणी 7 mahila govinda pathak झालेले आहेत, म्हणजे महिलांच्या याच्यामध्ये वाढ झालेली आहे. आपण या ठिकाणी जितके पण govinda pathak महिलांचे येणार आहेत त्यांना जे ते थर लावतील त्याच्या 2 पटीने रक्कम आपण देणार आहोत. त्याचबरोबर जे 8 थर लावणार आहेत त्यांना 25,000 रुपये आणि 9 थर लावणाऱ्यांना 25 लाख रुपयाचं रोख पारितोषिक आम्ही या ठिकाणी जाहीर केलेलं आहे.
लाडक्या बहिणींमुळे खरं तर हे सरकार आलं, त्याचसाठी आज हे स्पेशल दहीहंडी असणार आहे.
हो, आमचे नेतृत्व सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व त्यांचे शिष्य या ठिकाणी काम करत आहोत. आणि साहेबांकडूनच आम्ही शिकलेलो आहोत की आज आपण बघितलं असाल महाराष्ट्रामध्ये साहेबांनी महिलांना प्रोत्साहन दिलं, त्याचा काय इम्पॅक्ट हा निवडणुकीमध्ये मिळाला. तसंच या ठिकाणी स्पोर्ट्सला महिलांना पहिलं प्राधान्य देत आहोत.
मला सांगाल, दहीहंडी म्हटलं की एक सुरक्षेच्या दृष्टिकोनातून देखील तुम्ही तयारी करत असता, आज नेमकी गोविंदांची सुरक्षा कशी घेतली?
आज आपण इथे आज आलेलेच आहात तर आपल्याला कल्पना असेल की आम्ही खाली ग्राउंडवर प्रो मॅट अंतरलेले आहेत, त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स आमची तयार आहे, डॉक्टरची एक टीम तयार आहे. आपण मुलांना बूम दिलेले आहेत जेणेकरून ते हुक्स लावल्यानंतर कुठचंही सलामी देताना त्यांना जरी ते तोल गेला तरी त्यांना कुठची दुखापत होणार नाही याची संपूर्ण काळजी आम्ही घेतलेली आहे.
कॅमेरा पर्सन स्नेहल सह सुशांत सावंत, pudhari news, Mumbai.